नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे महानगरपालिकेची 3 फेब्रुवारी 2026 रोजी जी आहे तर 255 पदासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 2025 सॉरी 25 ते 27 या आर्थिक वर्षासाठी केंद्रीय गृहनिर्माण व नगरविकास मंत्रालयाने सुरू केलेला टुलिप प्रोग्राम जो आहे तर त्याच्या अंतर्गत जे आहे इंटर्नशिप पदवी ट्रेडसाठी जे आहे ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती आयोजित केली जाणार आहे. तर पोर्टलवर नोंदणी जी आहे तर ती उमेदवारांना 10 फेब्रुवारी 2026पर्यंत अर्ज मागवण्यात आलेले आहेत. अभियांत्रिकी इंटर्न असणारे सिव्हिल जे आहे ते 180 पदे आहेत. अभियांत्रिकी इलेक्ट्रिकल जे आहे ते 25 आहेत. अभियांत्रिकी मेकॅनिकसाठी 20 आहेत. माळी उद्यान विभागासाठी 30 अशी एकूण 255 पदासाठी जे आहे तर ही ट्रेनिंग असणार आहे, इंटर्नशिप ट्रेनिंग. आणि याच्यामध्ये दरमहा वेतन जे आहे तर ते देण्यात येणार आहे. सिव्हिलसाठी 15 आहे, इलेक्ट्रिकलसाठी 15 आहे आणि मेकॅनिकसाठी पण 15 आहे आणि माळी उद्यान विभागासाठी 10 असं 255 जागासाठीची हे भरती जाहिरात जी आहे तर ती इंटर्नशिपसाठीची प्रसिद्ध झालेली आहे. पुणे महानगरपालिकेअंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती आयोजित केलेली आहे 2026साठीची. इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की इंटर्नशिपसाठी अर्ज करा जर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन याच्यामधनं असेल तर. Thanks for the watching.